Kolhapur आतील निर्मिती फिल्म क्लबच्या बालगायकांच्या मैफिलीचं तामगाव चौकात आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी रसिक प्रेक्षकही जमले होते. मात्र अचानक पाऊस आला आणि रसिकांच्या उत्साहावर पाणी पडलं. मात्र तशा धोधो कोसळणाऱ्या पावसातही बालगायकांनी जागेवरून न हलता आपल्या गायन कलेचं सादरीकरण केलं. त्यांचा आत्मविश्वास आणि गायनामुळं भारावून गेलेल्या गावकऱ्यांनी पुन्हा चौकातील खुर्च्या पकडून भर पावसात या मैफिलीचा आनंद घेतला. Kolhapur आतील निर्मिती फिल्म क्लबच्या बालगायकांची मैफिल करवीर तालुक्यातील तामगावमध्ये झाली. या मैफिलीसाठी संपूर्ण गावाला निमंत्रण देण्यात आलं होतं. या मैफिलीचा आनंद घेण्यासाठी गावकऱ्यांनी समारंभस्थळी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. पण या मैफिलीत अचानक वरुण राजानं हजेरी लावली. जोरदार पावसामुळे गावकरी आडोशाला गेले, मात्र मैफिल सादर करणाऱ्या बालगायकांनी आपली जागा सोडली नाही. कदाचित वरुण राजा त्यांची परीक्षाच पाहत असेल. तो जोरात बरसत होता आणि अशा बरसणाऱ्या पावसासोबत त्यांचं गायनही मनाला भावणारं ठरलं. भर पावसात मुलं गाणं सादर करत आहेत हे पाहून भारावलेल्या ग्रामस्थांनी पुन्हा चौकात हजेरी लावत आपली आसनं पकडली आणि संपूर्ण मैफिलीचा आनंद घेतला. तब्बल दोन तासापेक्षा अधिक काळ रंगलेल्या या मैफिलीत आदित्य म्हमाने, दीक्षा तरटे, नमिता धनवडे, तक्ष उराडे, मंथन जगताप, लक्ष्मी पासवान, सई तरटे, गायत्री कांबळे, नवोदिता तरटे या बालगायकांनी वादक सचिन जाधव, अरविंद माळी, प्रतीक शेंडगे यांच्यासोबत एक से एक बढकर गीतं सादर करत मैफिल अविस्मरणीय बनवली.